नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आशा करतो तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलं ठिकाण दाखवणार नाही, तर आपण बोलणार आहोत एका विषयावर. आणि तो विषय म्हणजे या वर्षीची पंढरपूरची जी यात्रा आहे आषाढी एकादशीची, ही गाजली ती एका व्हायरल व्हिडिओमुळे. त्या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगा असतो आणि तो लहान मुलगा घोंगटं विकत असतो. घोंगटं घ्या घोंगटं असं त्या मुलाचं खूप तुम्ही पाहिला असेल ते व्हिडिओ व्हायरल झालेला. एकदम छान आवाज आणि तो पोरगा एकदम पोटतिडकीनं ते घोंगटं विकत असतो आणि त्याच्याकडनं घोंगटं एक बाई येते आणि ती बाई त्याच्याकडनं घोंगटं विकत घेते. परंतु मित्रांनो, आणि नंतर मग तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो. पण ह्यामध्ये गोष्ट अशी घडते की तो जो त्या व्हिडिओमध्ये जी बाई असते आणि ती बाई ती लहान मुलाकडनं जी घोंगटं विकत घेते, तर ती बाई जी असते तिनं बऱ्याच दिवसापासून आपलं घर सोडलेलं असतं. घरातल्या काही वादामुळं तिनं घर सोडलेलं असतं आणि ती पंढरपूरला येऊन राहिलेली असते. तर तो जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ व्हायरल होतो आणि ती बाई असती आंध्र प्रदेशमधील आणि त्या ठिकाणी मग तिचा मुलगा मुलापर्यंत तो व्हिडिओ जातो, तो मुलगा तो व्हिडिओ पाहतो आणि नंतर मग तो त्याच्या आईचा शोध घेतो आणि त्याला त्याची आई मिळते. तर मित्रांनो, हा ह्या वर्षी खूप व्हिडिओ व्हायरल झाला आणि विठ्ठलाच्या दारात पंढरपूरमध्ये एका मुलाला त्याची आई भेटली. मित्रांनो, त्याची आई हरवली होती बऱ्याच दिवसापासून. हरवली म्हणण्यापेक्षा तिनं घर सोडलं होतं आणि ती एकादशी या निमित्तानं एका मुलाला भेटली. परंतु मित्रांनो, आज अनेक माता भगिनी या हरवलेल्या आहेत, आपल्या घरच्या कामामध्ये हरवलेल्या आहेत, मुलाचा सांभाळ करण्यामध्ये हरवलेले आहेत, मुलाचं शिक्षण करण्यामध्ये हरवलेले आहेत, नोकरीमध्ये हरवलेले आहेत. आणि मित्रांनो, आपणही हरवलेलो आहोत. आपण आपल्या नोकरीच्या व्यस्त शेड्यूलमध्ये हरवलेलो आहोत, कामधंद्यामध्ये हरवलेलो आहोत. आणि या हरवलेल्यामुळं काय झालं माहिती आहे का, बऱ्याच दिवसापासून आपण आपल्या आईशी बोललेलो नाहीत. आपल्यातली बरीच लोक खूप दिवसापासून त्यांनी मनमोकळेपणाने आईशी संवाद केलेला नाही. बऱ्याच दिवसापासून आपण आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडलेलो नाहीत. बऱ्याच दिवसापासून आपण आईच्या हातचं एखादा पदार्थ खाल्लेला नाही. बऱ्याच दिवसापासून आपण आईशी अनेक गोष्टी अशा शेअर केलेल्या नाहीत. मित्रांनो, आपण हरवलेलो आहोत. एका मुलाला त्याची आई सापडली, पण आपल्यालाही जर आपली आई जर सापडायची असेल तर वेळ काढून आईशी गप्पा मारूया, आईशी थोडंसं बोलूया. आईपासून आपण जर लांब असाल कुठं कामधंद्यासाठी तर फोनवर आईशी बोलूया.
आणि हीच गोष्ट जर आपण केली तर या व्हिडिओमधून आपल्याला बरंच काही शिकायला मिळेल. तर मित्रांनो, बस आजच्या व्हिडिओमध्ये हाच एक थोडासा गोष्ट शेअर करायची होती, कारण तो व्हिडिओ मी सोशल मीडियावरती पाहिला आणि मलाही बोलावंसं वाटलं, कारण आपणही कुठं ते हरवलेलो आहोत आणि ते हरवलेलं पण जर दूर करायचं असेल तर आपण आजच आपल्या आईशी संवाद करूयात. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.